नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची, नवजात बाळांची आणि गरोदर बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी पौष्टिक चविष्ट पदार्थांच्या रेसिपीज, लहान मुलांचा बौद्धिक विकास कसा करावा, वजन कसं वाढवावं, रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहिलेले आहेत. त्यामुळे Sujan Sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी एक खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. स्तनपानाच्या चुकीच्या पद्धतीमुळे स्तनांमध्ये दूध भरपूर तयार होत असूनही बाळाला व्यवस्थित स्तनपान घेता येत नाही आणि असा समज होतो की दूध कमी येत आहे आणि बाळाला दूध पुरत नाहीये. बाळाला स्तनपान देत असताना आईने आरामदायक स्थितीमध्ये कसे बसावे? बाळाला स्तनपान देत असताना आईने स्वतः खूप आरामदायक स्थितीमध्ये बसून किंवा झोपून स्तनपान देणं योग्य आहे. म्हणजे आईला पाठदुखी, अंगदुखी, मान, कंबर दुखणं, अवघडणं, हात दुखणं असे कोणतेही त्रास होणार नाहीत. आरामदायक अशा खुर्चीमध्ये किंवा बेडवर बसून पाठ, कंबर आणि हाताला व्यवस्थित सपोर्ट मिळेल अशा पद्धतीने उशी ठेवून स्तनपान दिलं तर आईला कोणताही त्रास होत नाही. अशा पद्धतीने तुमच्या शरीराला आणि बाळाला उशीचा आधार देऊन तुम्ही स्तनपानासाठी घेतलं तर बाळ आणि आईसाठी आरामदायक स्थिती होते. बाळाला स्तनपान देत असताना अशा पद्धतीने पाठीला, हाताला उशीचा आधार घेऊन खुर्ची किंवा बेडवर बसून फीडिंग पिलो किंवा उशीवरती बाळाला ठेवून आरामदायक स्थितीमध्ये स्तनपान दिलं तर बाळाला स्तनाची पकड व्यवस्थित घेता येते, दूध व्यवस्थित ओढता येतं, आईलाही कोणताही त्रास होत नाही, आरामदायकपणे स्तनपान देता येते. अगदी नवख्या मातेलाही या स्थितीमध्ये बसून स्तनपान देणं सहज जमतं. बाळाच्या मानेला हाताने आधार देऊन आरामदायक स्थितीमध्ये बसून स्तनपान बाळाची स्तनांवरील पकड व्यवस्थित राहून दूध व्यवस्थित ओढता येतं. या स्थितीमध्ये बसतानाही आईच्या हाताला, पाठीला, पायांना उशीचा आधार देणं गरजेचं आहे. नियमित सरावातून या स्थितीमधून हळूहळू बाळाला स्तनपान देणं जमू शकतं. अशा पद्धतीने आरामदायक बेडवरती झोपून आईच्या आणि बाळाच्या पाठीला उशीचा आधार देऊन बाळाला स्तनपान देऊ शकतो. यामुळे आईला पाठदुखीचा त्रास होत नाही आणि बाळालाही व्यवस्थित दूध ओढून पिता येतं. बाळ अगदी लहान असेल तर अशा पद्धतीने स्तनपान देत असताना काळजी घेणं गरजेचं असतं. अशा पद्धतीने स्तनपान देत असताना बाळाचा श्वास कोंडणार नाही याची मात्र विशेष काळजी घेणं गरजेचं आहे.
बाळाला उशी किंवा फिडिंग पिलोवरती ठेवून अशा पद्धतीने स्तनपान दिल्यानेही आईला आरामदायक स्थितीमध्ये बसता येतं. जुळ्या बाळा बाळांना स्तनपान देण्याची आवश्यकता असते त्यावेळी अशा पद्धतीने दोन्ही स्तनांवरती दोन बाळांना एकाच वेळी तुम्ही स्तनपान देऊ शकता किंवा एका बाळालाही अशा पद्धतीने स्तनपान देणं सोयीस्कर ठरतं. ना बाळाच्या मानेला, पाठीला व्यवस्थित आधार राहील आणि बाळाला व्यवस्थित पकडता येईल याची मात्र विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. खूप साऱ्या मातांना स्तनपान देत असताना वाकून स्तन बाळाकडे घेऊन जातात, बाळाला स्तनावर नाही आणत. खरं तर गरजेचं असतं, म्हणजे बाळाला स्तन व्यवस्थित पकडता येतील. वाकून स्तनपान दिल्याने आईची पाठ, कंबर दुखायला सुरुवात होते. त्यामध्ये स्तन जर आकाराने मोठे असतील तर अजूनच जास्त त्रास होतो. खांद्यावरतीही या गोष्टीचा ताण पडतो. स्तनाचा आकार जर मोठा असेल तर प्रसूतीपूर्वीच योग्य प्रकारची ब्रा विकत घेऊ शकता, जेणेकरून स्तनांना योग्य आधार मिळेल. मोठे स्तन असणाऱ्या मातांना झोपून स्तनपान देणं जास्त सोयीस्कर ठरतं. दूध ओढतं तेव्हा बाळ सुरुवातीला खूप फास्ट ओढतं, त्यानंतर एक मिनिटानंतर स्तनातून दूध, मग बाळ एकदा दूध ओढतं आणि एकदा गिळतं. त्यामुळे बाळ स्तनपान घेत असताना व्यवस्थित जागा असण्याची गरज असते. बाळ झोपलं असेल तर दूध व्यवस्थित ओढत नाही आणि त्यामुळे जास्त प्रमाणातील दूध प्रवाह येत नाही. बाळाने तासभर छातीवर दूध पिणे योग्य आहे का? तर नाही. जेव्हा बाळ तासभर छातीवर पितं याचा अर्थ एकतर बाळ व्यवस्थित स्तनावर पकडत नाही, बाळ स्तनपान करताना फार झोपत आहे किंवा दूध व्यवस्थित ओढून गिळत नाही. कमी वजनाचे बाळ स्तनपान करताना जास्त वेळा झोपू शकतं किंवा तुमच्या दुधाचा प्रवाहही कमी असू शकतो. त्यामुळे योग्य ते कारण शोधून त्यावरती योग्य त्या उपाययोजना करणं गरजेचं असतं. यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा किंवा स्तनपान तज्ज्ञांची मदत घेऊ शकता. बाळ निप्पल व्यवस्थित पकडून ओढत आहे ना? बाळ फक्त निप्पलच पकडत नाही ना, निप्पल सोडून मागचा काळा भाग व्यवस्थित पकडत आहे ना याची खात्री करा. जर बाळाने निप्पल आणि भोवतीचा काळा भाग पूर्ण तोंडात घेतला असेल तरच बाळाला दूध व्यवस्थित ओढता येतं आणि स्तनामधून दूध प्रवाह बाहेर येतो. यासाठी बाळाचं तोंड जास्त मोठं उघडणं गरजेचं असतं, जे की बाळाला जन्मतः माहीत असतं आणि स्तनपान घेणंही व्यवस्थित जमतं. बाळ व्यवस्थित स्तन पकडत आहे याची खात्री करा. बाळाची हनुवटी पहिल्यांदा स्तनावर आणून स्तनाचा जास्तीत जास्त भाग बाळाच्या तोंडात देण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी तुम्ही बोटांच्या चिमटीमध्ये स्तन घेऊन बाळाला मदत करू शकता, म्हणजे बाळाला निप्पल व्यवस्थित पकडून ओढता येतात.
बाळ जर फक्त निप्पलच पकडत असेल तर तासभर जरी दूध पिले तरीही बाळाचं पोट भरत नाही आणि मग निप्पलला जखमाही होतात, त्यामुळे मातेलाही त्रास होतो. अशामुळे स्तन पूर्णपणे रिकामे होत नाहीत आणि मग दूध बनवण्याची प्रक्रियाही मंदावू शकते. परिणामी बाळाला दूध व्यवस्थित न मिळाल्यामुळे त्याचं वजन कमी होतं, बाळ जास्त झोपतं, स्तनपान करत नाही आणि अजूनच जास्त अडचणी वाढतात. अशातच जर बाटली दिली तर आणखीनच अडचणींचा सामना करावा लागू शकतो. बाळाला तेव्हा तेव्हा स्तनावर पाजा जेव्हा जेव्हा बाळ भूक लागल्याची लक्षणे दाखवेल. आता तुम्ही म्हणाल असं वाटतं की बाळ आहे, पण लक्षात घ्या तुमच्या बाळाला तुमच्या दुधाची गरज आहे आणि तुमच्या स्तनाला जास्त दूध बनवण्यासाठी स्टिम्युलेशनची. त्यामुळे बाळ जितक्या जास्त वेळा स्तनावरती दूध घेईल तेवढं जास्त दूध तयार होण्यास मदत होईल. नवजात बाळाला दिवसातून आठ ते बारा वेळापेक्षा जास्त पाजा, यानेही दूध जास्त बनायला आणि बाळही शांत राहायला मदत होईल. बाळ स्तनावर पित असताना व्यवस्थित सतत ओढत आहे आणि दूध गिळत आहे याकडेही लक्ष द्या. स्तनपान घेत असताना बाळाचं वजन उत्तम वाढवण्यासाठी बाळाला स्तनपान देत असताना एकच स्तन पूर्ण रिकामं होईपर्यंत स्तनपान द्या, कारण स्तनामधून सगळ्यात सुरुवातीला खूप पातळ स्वरूपातील दूध येतं, त्यानंतर घट्ट दूध आणि सगळ्यात शेवटी जास्त फॅट आणि प्रोटीन असणारं दूध येतं. हे दूध संपल्यानंतरच स्तन पूर्णपणे रिकामे होतात. स्तनामधून सगळ्यात शेवटी येणारं प्रोटीन आणि फॅट असणारं दूध हे बाळाचं उत्तम वजन वाढवण्यासाठी फायदेशीर असतं. या दुधामुळे बाळाचं पोट व्यवस्थित भरतं, त्यामुळे बाळाने स्तनातील प्रोटीन दूध पूर्ण संपेपर्यंत पिणं गरजेचं असतं. बाळाला स्तनपान देत असताना एक स्तन पूर्ण रिकामा झाल्यानंतरच दुसऱ्या स्तनावर स्तनपान देणं गरजेचं असतं. बाळाला छातीवर कमीत कमी आठ ते बारा वेळा स्तनपान द्या. रात्रीच्या वेळीही बाळाला पाजा. रात्री बाळ स्वतः जागं झालं नाही तरी जागं करून स्तनपान द्या. रात्रीच्या दुधात जास्त मेद असतं, त्यामुळे बाळाचं वजन वाढायला मदत होते. शिवाय दूध बनवणारे हार्मोन्स म्हणजे प्रोलॅक्टिनचीही आईच्या शरीरातील पातळी वाढायला मदत होते. प्रसूतीपश्चात बाळाला तुमच्याजवळ छातीशी लावून ठेवा, त्यामुळे बाळ जास्त स्टेबल होतं. आईच्या स्तनास असणाऱ्या विशिष्ट वासाकडे बाळ आपोआप आकर्षित होतं व लवकर छान स्तनपान करू शकतं. या स्पर्शामुळे बाळ आणि आईचं नातं अधिक घट्ट होण्यासाठी आणि आईला जास्त प्रमाणात दूध तयार होण्यासाठी मदत होते. सिझेरियन डिलिव्हरीनंतर आई स्वतः उठून बाळाला घेऊ शकत नाही, परंतु आपण बाळाला आईच्या जवळ घेऊ शकतो. बाळाला सिझेरियन नंतर भूल उतरल्यानंतर म्हणजे साधारण सहा ते आठ तासानंतर पहिलं स्तनपान देता येतं. आई जरी स्वतः उठू शकत नसली तरीही डॉक्टरांच्या आणि नर्सच्या मदतीने बाळाला योग्य पद्धतीने आईच्या अंगावरती पकडून पहिलं स्तनपान देता येतं.
आईची आणि बाळाची स्तनपानाची वेळ, आईची बसण्याची स्थिती योग्य असेल, बाळ स्तनांची पकड व्यवस्थित ठेवून दूध ओढत असेल तर दुधाचा प्रवाह खूप चांगला येतो आणि बाळाचं पोट लवकर भरतं. जर दूध प्रवाह अचानक वाढला तर बाळाला स्तनपान घेण्यामध्ये अडचण येते, बाळाला ठसकाही लागू शकतो. अशा वेळी बाळाला व्यवस्थित स्तनपान घेता यावे यासाठी अंगठा आणि बोटांच्या साहाय्याने स्तनांना पकड देऊन किंवा बोटांची कात्री करून दुधाचा प्रवाह नियंत्रित करून स्तनपान द्या, म्हणजे बाळाला दूध व्यवस्थित ओढता येईल आणि स्तनांवरची पकड व्यवस्थित असल्यामुळे बाळ दूध व्यवस्थित पिऊ शकेल. स्तन बाळाच्या नाकावरती किंवा चेहऱ्यावरती येऊ नये, स्तनांवरती अशा पद्धतीने कात्री किंवा पकड ठेवून आपण बाळाला मदत करू शकतो, म्हणजे बाळाला श्वासोश्वास व्यवस्थित घेता येईल आणि दूधही व्यवस्थित ओढता येईल. बाळाला बसून किंवा झोपून स्तनपान देत असताना बाळाचा श्वासोश्वास व्यवस्थित घेता येईल, नाक मोकळं राहील आणि बाळाला आईचा चेहरा दिसेल याची काळजी घ्या. बाळाला स्तनपान देत असताना आईने व्यवस्थित जागा, बाळाकडे आईचं पूर्ण लक्ष असणं खूप गरजेचं असतं. बाळाला स्तनपान करणं हे बाळ आणि आईसाठी खूप खास वेळ आहे. आईचा आणि बाळाचं नातं अधिक घट्ट होण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बाळाचं पोट भरणं ही बाळाची सगळ्यात मोठी अपेक्षा असते, त्यामुळे बाळासाठी जी व्यक्ती हे काम करते ती खूप खास असते. बाळाला स्तनपान देत असताना बाळाकडे प्रेमाने पहा, गप्पा मारा, त्याला कुरवाळा, कुशीत घ्या, म्हणजे बाळाला खूप सुरक्षित वाटतं. बाळाचा एकंदर शारीरिक आणि बौद्धिक विकास उत्तम होण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बाळाला स्तनपान देत असताना आईने मोबाईल किंवा टी व्ही अशा गोष्टींमध्ये लक्ष न घालता बाळाकडे पूर्ण लक्ष देण्याचा प्रयत्न करा. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल आणि आपल्या मनामधील सगळ्या शंका कुशंका यामधून दूर झाल्या असतील. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच उपयुक्त माहितीचे नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी बेल बटन दाबायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.